महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना समोर आली आहे. कारण हिंगोलीमध्ये हळद कामासाठी मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर सकाळी सकाळीच विहिरीत कोसळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अपघातात 9 महिलांचा मृत्यू झाला असून तिघे बचावलेले आहेत. हिंगोली नांदेड जिल्ह्याच्या सीमेवर आलेगाव शिवारात हा अपघात झाला. अपघातानंतर काही महिलांना सुरक्षित बाहेर काढण्यात यश आले आहे. मृतदेह बाहेर काढण्याचे काम जेसीबीने सुरू आहे. नांदेडमध्ये महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळून अपघात झाल्याची घटना समोर आली. ट्रॅक्टर कोसळून 9 जणांचा मृत्यू झाला. हिंगोलीतून गुंज गावात महिला हळद काढणीच्या कामासाठी जात असताना ट्रॅक्टर चालकाचा अंदाज न लागल्याने हा अपघात घडला. पोलिसांसह स्थानिकही घटनास्थळी धाव घेत बचाव कार्याचे कार्य सुरू करत आहेत. आमदार राजेश नवघरे हे देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत. याबाबत महसूल विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वसमत तालुक्यातील गुंज येथील महिला व पुरुष गुंज शिवारात आलेगाव जिल्हा नांदेड शिवारात दगडू शिंदे यांच्या शेतात हळद काढणीच्या कामासाठी निघाल्या होत्या. या मजुरांना ट्रॅक्टरमधून नेत असताना हा अपघात झाला. चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याची माहिती येत आहे. यातील 2 महिला आणि एक पुरुष हे सुदैवाने बचावले. दरम्यान विहीर पाण्याने भरलेली असल्यामुळे आता ट्रॅक्टर आणि ट्रॉली बुडाल्याचे दिसून येत आहे. विहिरीमध्ये दगावलेल्या महिलांची माहिती घेण्याचे काम सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. वसमत तालुक्यातील गुंज येथील महिला नांदेड जिल्ह्यात आलेगाव येथे हळद काढणी कामासाठी जात असताना त्यांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या भीषण अपघातात 7 महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर तिघेजण बचावलेले आहेत. मात्र ट्रॅक्टर ड्रायव्हर हा पसार झाल्याची वृत्त कळत आहे. आता मृतांमध्ये पुढील महिलांचा समावेश आहे. ताराबाई सटवाबाई जाधव, त्यानंतर ध्रुपदा सटवाजी जाधव, त्यानंतर सरस्वती लखन बुरड, सिमरन संतोष कांबळे, त्यानंतर चौत्राबाई माधव पारधे, ज्योती इरबाई सरोदे आणि सपना तुकाराम राऊत या महिला या अपघातामध्ये या महिलांचा मृत्यू झालेला आहे. पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झालेला आहे, कारण वरून ट्रॅक्टर पडल्यामुळे त्यांना काहीच करता आलेले नाही आणि यापैकी बऱ्याच महिलांना पाण्यात पोहता येत नसल्यामुळे आणि पोहता जरी येत असले तरी वरून ट्रॅक्टर पडलेला होता, त्यामुळे या महिलांना कोणीही वाचवू शकले नाही. अत्यंत दुःखद ही घटना घडलेली आहे.